हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत पनीरची भाजी. तर तुम्ही चला पाहू इथं कशी करायची ते पाहू. आणि गॅस पेटवलेला आहे, त्यावर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे. नंतर त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे. मी दोन माप तेल टाकून घेत आहे, तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता. त्यानंतर आपल्याला खडे मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. मग खडे मसाले कडले की थोडंसं अर्धा चम्मच आपल्याला जिरेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी अर्धा चम्मच जिरे टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला त्याला फिरवायचं आहे. आता नंतर जिरे कडले की मग त्यानंतर आता लसूण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण आणि अद्रकची अद्रकची पेस्ट आहे हे, ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आणि लसूण अद्रक कडलं की मग नंतर कांदे आपल्याला कांद्याची पेस्ट भाजून कुटून घेतलेली आहे ही, आणि मी ते टाकत आहे. आपल्याला कांद्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि याच टाईमला आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर या टाईमला कोथिंबीर टाकल्याने वास खूप भारी येतो आणि आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्यासुद्धा टाकायच्या आहेत. मी चार पाच मिरच्या घेतलेल्या होत्या आणि मिरच्या टाकून नंतर आपल्याला टोमॅटो पेस्ट, मी पाच टोमॅटोचं पेस्ट घेतलेले आहे इथं, ते टाकायचं आहे आपल्याला. मिक्सरमध्ये काढायचं. मी यामध्ये टमाट्याच्या पेस्टमध्ये काही ॲड केलेले नाही आणि मिक्सर टोमॅटो भाजायचे पण नाहीत, फक्त जसे टोमॅटो आहेत तसे मिक्सरमध्ये काढून तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मी धनिया पावडर टाकत आहे. हे आनंदी धनिया पावडर आहे आणि धनिया पावडर दीड चमचे तुम्ही तुम्हाला टाकायचा आहे. धनिया पावडरने वास खूप भारी येतो आणि भाजीला चव पण छान येते. मग धनिया पावडर टाकल्यानंतर हे सेकंड टाईम आहे मी कोथिंबीर टाकत आहे, तुम्ही पाहू शकता इथं. या टाईमला सुद्धा आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. नंतर आपल्याला तुम्हाला जसं तिखट लागेल तसं तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर नमक आणि हळद पण आपल्याला टाकून घ्यायचे आहे. इथं तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर जे काही ताटामध्ये मीठ, मिरची आणि हळद उरलेली होती त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून सुद्धा कढईमध्ये तेच पाणी टाकून घ्यायचं आहे.
पाच साडेपाच हजार फी, साडेपाच हजार एक होता. एक जणाचा खाय खायचं होता घराचा खर्च.
आणि दोघं लाल
मग आपल्याला थोडीशी एक चम्मच किंवा अर्धा चम्मच आपल्याला शेंगदाण्याची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि मी फिरवून घेत आहे त्याला. आपल्याला थोडंसं घरकुल किंवा तुम्ही कोणतेही मसाला यूज करू शकता, थोडंसं आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे.
हवा मारत
आणि आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी आणि त्यासोबतच पनीर मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे.
साडेसात.
आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे या टाईमला. हे जे काही आहे हे फुटाणे भाजून घेतलेली कूट होती आणि मी मिक्सरमधून काढलेली, त्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी ॲड करून मग नंतर त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेच पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे. थोडंसं पहिल्या वेळेस कलर वेगळा दिसतो, पण चार पाच मिनिटानंतर कलर जशाचा तसा होतो. यामध्ये फुटाणे टाकल्याने भाजीला गाढेपणा येते. तर आपल्याला काय करायचं आहे, पनीरसुद्धा टाकायचं आहे. मी पनीर मीठ आणि मिरचू टाकून भाजून घेतलेले होतं. तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, इझी आहे ही रेसिपी पनीर तळून घ्यायची. यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे
चांगली फोटो निघाले.
अशा प्रकारे. आणि आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि ह्या पनीरचा वास आमच्या घरात आणि बाहेर सून पूर्णकडे घुमत होता. खूप भारी वास येतो याचा.
आताच फोटो फ्रेम करणार.
आता आपल्याला काय करायचं आहे,
फ्रेंडशिप डेला हे ना दोघंही आमच्या सोबतच राहत होते.
पुढची स्टेप, तर याला थोडंसं जसं जसं बूड लागलं तसं तसं आपण पाणी टाकून घेऊ शकता. म्हणजे थोडंसं बुडाला पाणी टाकल्यानं करपत नाही.
क्लासमध्ये सगळ्या
हे पाहू शकता तुम्ही, इथं शिजत आहे.
मी सेकंड होती, तिने मी थर्ड होती.
मी इथं थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे.
मी नवी होती सेकंड.
आणि आपल्याला थोडंसं घट्ट वाटलं की पाणी टाकायचं, घट्ट वाटलं की पाणी टाकायचं.
ती फोटो फ्रेम सगळ्याच्या
जोपर्यंत मसाले टाकेपर्यंत पाणी टाकायचं, नंतर आपल्याला जेवढे लागेल तेवढं पाणी टाकायचं.
दही टाकायचं राहिलं.
म्हणजे थोडं थोडं घट्ट वाटेल तसं पाणी ॲड करायचं.
काढून द्या.
आता आपल्याला ताट झाकून ठेवायचे आहे. आता ताट काढल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता भाजीवर तेल सुटलेलं आहे.
मस्त काढायला सगळ्या पोराची एक ग्रुप फोटो काढून द्या.
थोडंसं झाकून ठेवल्यामुळं भाजीला बूट लागलेलं होतं, म्हणजे खाली कढईच्या खाली चिटकत होती, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये मध्ये फिरवत राहायचं आहे. आता मेन म्हणजे दही टाकायचं आहे आपल्याला. मी दही काय केलेले आहे, एका कपड्यात बांधून ठेवलेली होती किंवा त्याचं आपल्याला पाणी पिळून घ्यायचं आहे. एका कपड्यात बांधून ठेवलं तरी चालते किंवा पाणी कपड्यात बांधून पिळून घेतलं तरीही पाणी पिळून घेतलं तरीही चालते. आणि त्यानंतर आपल्याला दहीसुद्धा ॲड करायचे आहे. मी एक वाटी दही ॲड करत आहे. हे दहीची स्टेप पूर्ण भाजी झाल्यावर लास्टला टाकायचे आहे. दही टाकल्यावर पण सुद्धा थोडंसं रंग बदलल्यासारखं वाटते आपल्याला, पण चार पाच मिनिटांनंतर ते रंगसुद्धा मिक्स होऊन जाते.
ते मोबाईलवरच
इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर भाजी दिसत आहे.
नाही
आणि पनीरची भाजी हे बॉडीसाठी किंवा आपल्या हे हेल्थसाठी खूप उपयोगी असते.
गुगल गुगल गुगलवर काय ते गुगल.
काय बी येते ते.
आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचे आहे अशा प्रकारे.
म्हणजे काय बी आता क्वेश्चन आपण विचारलेली येते.
आपल्याला जसं शिजवलं तसं आपल्याला थोडंसं तेल सुटल्यासारखं वाटते. आणि हे तुम्ही पाहू शकता असं दिसत आहे.
झालं का जेवायला?
तुम्हाला मी थोडंसं जास्त पाणी ॲड केले, तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तुम्ही तेवढं पाणी ॲड करू शकता.
जेवायला झालं.
ही पहा आपली पनीरची भाजी पूर्ण झालेली आहे. मी लास्टचे व्हिडिओ करत आहे आणि व्हिडिओ वाढते म्हणून मी थोडंसं कट केलेलं होतं. हे तुम्ही पाहू शकता पनीरची भाजी झालेली आहे. पूर्ण ढाबा स्टाईल आहे आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा अशा प्रकारे.